की सोशल मीडियावरती नको ते वेगळे वेगळे उलटे पालटे लोक आरोप करू राहिले माझ्या नावाने किंवा नाव न घेता समजा काय करत असतं का, आता मला तोंड उघडावं लागेल आणि माझी पेटी खोलावं लागेल जी मी खोलली आहे आणि त्या पेटीमध्ये अजून भरपूर काही असं आहे. कालच कोपरगाव इथे प्रचार सभेमध्ये माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सांगितलं की संयम ठेवून निवडणुका लढावं लागतात, उतावळपणा राजकारणात चालत नाही. परंतु त्यांचा रोख जर माझ्याकडे असेल तर मला त्यांना एवढंच सांगणं आहे तुमच्या माध्यमातून की आरोप करताना तुम्ही काहीतरी पुरावा दाखवा. काल एक आरोप आला माझ्या नावाचा की तुम्हाला पाच घरं भेटणार आहे, तुम्हाला लक्ष्मीनगर उठण्याचा ठराव तुम्ही केला आहे. ठराव येतं तुम्ही पाच वर्षे नगरपालिकेत होते, ठराव दाखवा, त्याच्यावरती सही दाखवा, त्याच्यावरती उल्लेख दाखवा होते. तर लक्ष्मीनगरमधून अठरा मीटर जाणारा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये दोन हजार पंधरा साली जो ठराव झाला त्या ठरावामध्ये त्या ठिकाणी राहणारी सहा लोकांची नावं कोणी घातली, ती कोणाची कोण आहे, त्यांना त्या त्या घरावर कोणाचा हक्क होता, ती घरं कोणाला भेटणार होती, याचं त्यांनी उत्तर द्यावं ना. आम्ही ग्राउंडवरती काम करणारे माणसं आहे, आम्ही सोशल मीडिया नेते नाही, आम्ही सोशल मीडिया कार्यकर्ते नाही, आम्ही फेसबुक व्हॉट्सॲपवरती बोटाने काम करत नाही, तर आम्ही मनाने आणि मेंदूने काम करतो. लोकांना
नाना, कसा चालू आहे प्रचार, काय लोकांच्या भावना आहेत आणि प्रतिसाद कसा मिळतोय?
दोन हजार पंचवीस शिर्डी नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे दोन हजार पंचवीस नगर परिषद म्हणून, आणि या निवडणुकीमध्ये सन्माननीय निलेश दादा कोते पाटील, त्यांचा परिवार, आमचा परिवार व आमचे सर्व कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी जात आहे, ज्या ज्या मतदारांना भेटताय त्या सर्वांचा इतका उत्साहपूर्ण आम्हाला प्रतिसाद आहे की अगदी आम्ही कधी विचारही केला नव्हता की एवढा मोठा प्रतिसाद आम्हाला मिळेल. आणि त्यांचा प्रतिसाद बघून आम्हाला विश्वास वाटतो की शिर्डी शहरामध्ये सर्वाधिक मताने शिर्डीतील सर्व नगरसेवकांच्या तुलनेमध्ये निलेश दादा कोते पाटील व माझी पत्नी सौ सुनीता मंगेश त्रिभुवन ह्या सर्वाधिक मताने निवडून येतील यात तिळमात्र शंका नाही.
त्यांनी सुद्धा आरोप केलेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून नाव न घेता, काय प्रतिक्रिया राहील आपली?
आम्ही ग्राउंडवरती काम करणारे माणसं आहे, आम्ही सोशल मीडिया नेते नाही, आम्ही सोशल मीडिया कार्यकर्ते नाही, आम्ही फेसबुक व्हॉट्सॲपवरती बोटाने काम करत नाही, तर आम्ही मनाने आणि मेंदूने काम करतो. लोकांना जिथं गरज असेल तिथं फिजिकली आम्ही जातो, तिथं प्रेझेंटी करतो आणि या प्रमाणे आमचं काम चालू असतं. मी आता गेल्या काही दिवसापासून बघू राहिलो की सोशल मीडियावरती नको ते वेगळे वेगळे उलटे पालटे लोक आरोप करू राहिले माझ्या नावाने किंवा नाव न घेता समजा काय करत असतील, परंतु त्यांचा रोख जर माझ्याकडे असेल तर मला त्यांना एवढंच सांगणं आहे तुमच्या माध्यमातून की आरोप करताना तुम्ही काहीतरी पुरावा दाखवा. काल एक आरोप आला माझ्या नावाचा की तुम्हाला पाच घरं भेटणार आहे, तुम्हाला लक्ष्मीनगर उठण्याचा ठराव तुम्ही केला आहे. ठराव येतं तुम्ही पाच वर्षे नगरपालिकेत होते, ठराव दाखवा, त्याच्यावरती सही दाखवा, त्याच्यावरती उल्लेख दाखवा. आजच मी आता मी मी ॲक्च्युली मी तर कधी या सोशल मीडिया वॉरमध्ये कधी जात नाही, परंतु काल नामदार साहेबांची मिटिंग असताना त्या ठिकाणी एक शिर्डीतला सुज्ञ नागरिक म्हटलं की का तो असं मुलगा तुमच्या नावाने करतो किंवा तुमच्यावर आरोप करतो, ते चांगलं नाही वाटत. तर मलाही वाटलं की आता कुठेतरी उत्तर द्यायला पाहिजे, त्यामुळे मी आज सोशल मीडियाच्या माझ्या फेसबुक हँडलवर आणि आमच्या काही ग्रुपवरती मी ती गोष्ट टाकली, त्याच्यामध्ये मी पुरावे दाखवले.
आम्हाला जर पाच घरं भेटणार होते तर लक्ष्मीनगरमधून अठरा मीटर जाणारा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये दोन हजार पंधरा साली जो ठराव झाला त्या ठरावामध्ये त्या ठिकाणी राहणारी सहा नावांची लोक सहा लोकांची नावं कोणी घातली, ती कोणाची कोण आहे, त्यांना त्या त्या घरावर कोणाचा हक्क होता, ती घरं कोणाला भेटणार होती, याचं त्यांनी उत्तर द्यावं ना. बरं, मी फक्त हवेत नाही बोललो, मी पुरावे सादर केले. नगरपालिकेचा एकोणतीस सहा दोन हजार पंधरा, ज्यावेळी मी नगरसेवक नव्हतो, एकोणतीस सहा दोन हजार पंधराच्या ठरावाची प्रत दिली. साईबाबा संस्थांमध्ये दोन हजार पंधरा दोन त्याच्यानंतरच्या महिन्यामध्ये नगर साईबाबा संस्थांना नगरपालिकेने जो पत्रव्यवहार केला त्याच्यामध्ये जी नावाची लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये जी लोकं राहत नाही लक्ष्मीनगरमध्ये त्यांची नावं मी सादर केली, प्रदर्शित केली सगळ्यांना. आता याच्यावरती उत्तर द्यावा. आता मला तर असं कळालं की कोणी कोण नेता एक बोलला की लक्ष्मीनगरचा रस्ता सरळ जाणार होता आणि तो तिरपा केला आणि वाकडा केला. आता मला सांगा, एकोणीसशे ब्याण्णव साली शिर्डी नगरपंचायतीचा डी पी प्लॅन झालेला आहे आणि तो डी पी प्लॅन आत्ता तीस वर्षानंतर मला वाटतं मागच्या वर्षी तो रिवाईज झाला. त्याच्यामध्ये कोणत्याही शिर्डीच्या कोणत्याही रस्त्याचा कुठेही धक्का लागलेला नाही. उलट एकोणतीस दोन हजार सॉरी एकोणीसशे ब्याण्णव साली जो झालेला आहे रस्ता, पिंपळवाडी रोड रस्ता अठरा मीटर डी पीमध्ये होता, तो बारा मीटर करायचा होता. त्याच्यामध्ये दुकानदारांची दुकानं बसवायची होती. सहा नगरसेवक होते पिंपळवाडी रोडला, त्यांच्याकडून तो बारा मीटरचा सहा अठरा मीटरचा बारा मीटर झाला नाही. त्यांनी ठराव केले, त्यांनी वर पाठपुरावा केला, परंतु तो होऊ शकला नाही. सहा नगरसेवक असताना मी एक नगरसेवक लक्ष्मीनगर माझा राहणार रस्ता तिरपा तारपा करेल का? काहीतरी वापर करायला पाहिजे ना जर असेल आपल्याकडं तर.
त्या त्यांनी म्हटले का अ, नगरसेवक असताना किंवा उपनगराध्यक्ष असताना तुमच्यावर पदं असताना तुम्ही कामं जर केले असते तर तुम्हाला आज जी धावपळ करावी लागते ती करावी लागली नसती.
धावपळ करण्याची गरजच वाटत नाही, उलट त्यांच्याच पायाखालची वातू वाळू सरकलेली आहे. त्याच्यामुळे ते सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रकारे आरोप करू राहिले जे कोणी करता येते. मी तर अजून तोंडही उघडलं नाही, मी काही बोललो नाही. आता तुम्ही आले माझ्याकडे म्हणून मी ही बाईट देतोय तुम्हाला आणि माझं जे काय एक्सप्लेन करतोय मी. आणि काल मला एक सुज्ञ नागरिक शिर्डीतला बोलला म्हणून मी आज ते सोशल मीडियावरती टाकलेलं. आणि त्यांनी किंवा इतर कोणीही केलेल्या प्रत्येक आरोपाचं माझ्याकडं पुराव्यानिशी आहे, माझ्याकडं पेटी भरलेली आहे, माझ्याकडे जी पेटी आहे, माझी विनंती आहे का तुम्ही उगाच माझी झाकलेली मूठ आहे ती खोलायला नका लावू, ती खोलली तर नुकसान तुमचंच होणार आहे. त्याच्यामुळं विनंती आहे. कालच कोपरगाव इथे प्रचार सभेमध्ये आमचे नेते, आमचं कुटुंब प्रमुख माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सांगितलं की संयम ठेवून निवडणुका लढावं लागतात, उतावळपणा राजकारणात चालत नाही. तुम्हाला निवडणुका जिंकायच्या असेल तर तुम्ही संयमाने घ्या, शांततेने घ्या. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आमचा परिवार गेल्या नव्वद सालापासून मार्गक्रमण करतोय आणि आम्ही त्यांचेच कार्यकर्ते किंवा त्यांचेच सैनिक म्हणून निवडणुका लढवतोय. परंतु काही लोकांना फार घाई झालेली आहे आणि ते त्याचा अतिउतावळपणा करताय.
खुर्चीवर.
परंतु माझा त्यांच्या प्रत्येक उत्तराचं, त्यांच्या प्रत्येक आरोपाचं उत्तर माझ्याकडे आहे आणि मी ते देऊ इच्छित नाही. परंतु मला लक्ष्मीनगरच्या लोकांना ते सांगण्याची किंवा ते दाखवण्याची बिलकुल गरज नाही आहे. परंतु गावातला एक सुज्ञ नागरिक मला ज्यावेळी बोलतो त्यावेळी मला असं वाटतं की आता मला तोंड उघडावं लागेल आणि माझी पेटी खोलावं लागेल जी मी खोलली आहे, आणि त्या पेटीमध्ये अजून भरपूर काही असं आहे ज्यानं ओम साईराम. त्यामुळे माझी विनंती आहे शिर्डी शहरातील सर्वच उमेदवारांना आणि सर्वांनी संयमाने घ्यावं, विकासात्मक कामावर बोलावं, आपण केलेल्या कार्यावर बोलावं, आपण काय करणारे, आपली काय विजन आहे याच्यावरती बोलावं आणि ही निवडणूक अगदी आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात व्हावी अशी मी विनंती करतो. आणि आमच्या वार्ड क्रमांक एकमधील सर्व मतदार बंधू भगिनीला मी विनंती करतो की नगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून, भारतीय जनता पार्टी महायुतीकडून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सौ जयश्रीताई थोरात या कमळ चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. तसंच वार्ड क्रमांक एकमधील अप्रवर्गामध्ये माझी पत्नी सुनीता मंगेश त्रिभुवन ही कमळ चिन्हावरती उभी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मान्य निलेशदादा कोते पाटील हे घड्याळ या चिन्हावर उभे आहे. आपलं बहुमोल मत आम्हाला देऊन विकासाला साथ द्या. आदरणीय नामदार साहेब डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे हात बळकट करा.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव, साई प्रसाद नगर, शिर्डी.